पाठीभर लसूण होतं इथं, त्या काय नेला वाटतं घरामध्ये. हा नेला असं नेला असं नेसलं गबाळ आहे. मला म्हणे का लसूण निवडून ठेवा आणि हे करा ते करा. काय यायला धरू काय वैतागच आहे बायकोचा पण. आणि केव्हाच येते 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 म्हणून काहीच नाही इथं ठेवलं इथं ते. काय मग लसूण निवडून
काय हो, काय करताय तुम्ही?
मला म्हणे लसूण निवडून येतं सगळं तोडून ठेवलाय
आवा मी तुम्हाला तिकडच घरातच पाहत बसली, मला वाटलं तिकडे बाबा पाय आता हे.
आणि मी तुझी वाट पाहत बसलो इथं. अरे काय पाय काय, मला म्हणे लसणाकडे जा लसणाकडे जा, मला वाटलं लसूण निवडायचं आहे.
मग आता लसूण नाही निवडत आहे तर काय किती बो जवळजवळ दोन तीन किलो लसूण निघत आहेत माहिती का तुम्हाला?
याच्यात तर कुठेच काही दिसेना आता.
हे पाय ना खाली किती लसूण आहे.
हा हा मी खाली पाहिलंच नाही.
मग
बरं जेवायला झालं का नाही?
उठलं का नुसतं खायचं, दुसरं काय उमजतच नाही का हो?
अरे बारा वाजले, खाणायचं नाही तर मग काय करायचं आता?
अहो पण मग आता तुम्ही नाश्ता केलेला आहे ना, उपमा खाल्ला, पोहे खाल्ले, पोट आहे का काय तुमचं?
तू एवढं एवढं देती आणि नावं पन्नास घेती.
हा
उपमा, पोहे, शिरा, चहा हे नावं एवढे घेती, पण देताना गाजभरच देती.
मग आता काय तुम्ही सासरवाशी का तुम्हाला घेता येत नाही का कडेतून?
आणि तुला काय आरती करायला ठेवलंय का? हा कले पन्नास पोरं सोर आहे तुझ्या पाठीमागं,
हा आरती करायला थोडं. आता ते दोन आहे तेच सांभाळता सांभाळता नाका जीव चाललाय बाप.
पण ते मोठेले त्यांचे त्यांचं करतात खातात आणि म्हणे का
मग तुम्ही ना अहो हाय ना तिकडचा मागच्या पडू
बाकीचं लसूण काय केला? लसणाला भावलंही बरं का, पन्नास रुपये पावशी रे, विकशील नाही तर.
नाही हो बाई, मी तुम्हाला विचारित मी शिवाय विकली का?
मला विचारल्याशिवाय तू काहीच करत नाही आणि करीत असेल तर मला काही माहीत नाही.
मग नाही हो बाई, मी नाही करायला मोकळी, कोण देत बसेल हिशोब चौना देऊ.
आलं का लक्षात?
हम्म.
करीतही असेल तर, पण आपण असं शक नाही घेत बायकोवरती.
हा मग ते तर खरं महत्वाचं आहे.
आपण असं बायकोवर शक नाही घेत.
मग गप्पा नका मारू, आवरा पाटा पाटा पाण्या पावसाचं.
हा, कशाला शक घ्यायचं? अरे आता माझ्या वाट्याचं नेली ना पाठीभर मी लसूण मध्ये तो.
तुम्ही नाही न्याला तो मी न्यायले.
साडू काय चालले?
या का हो?
नाही का बुचका काढलाय?
हे लसूण काढला सगळा.
अरे लसूण आहे काय?
हा वल्ला झालाय सगळं.
मी मध्ये बुचका काढला काय?
काय डोक्यात आहे का नाही तुम्ही?
काय
हा आता हा एवढं लसूण दिसतोय तरी चाकल्यावाने काही बोलावंच का?
ते तोंडच दिलेलं आहे ना तसं.
असं थोडंच आहे काय? गुळ आणावं एवढा मोठा द्यावा तोंडात टाकून का बसेल खात.
नाही पण जायला पण लय बस निवांत बस त्याची गप्पा मारतो.
मग आता काय करायचंय?
हा साडू
मरू दे तिकडून,
मग आता आम्ही करायचं काय?
का म्हणजे
तुमच्या तुमच्यासारखं नाही ना, बायको देते घरातून लात मारून, आम्ही अगदी प्रेमानं राहतो, खातो पितो, मस्तपैकी मजा करतो.
मरू दे.
नाही माझ्या बायको नाही लय गोड्याची हो, पण तुम्हाला चांगली भेटली मग जाऊ द्या. मला भेटायला लागली ती खरंच.
का आला नुसत्या लोकांच्या बाईवरच लक्ष ठेवा, घरची चांगली ना.
अहो तुम्हाला भेटावं लागती आणि तिला तुम्ही जीव लावत नाही, आम्ही जीव लावतो बायकांना.
अहो मी रोज राबतो रात्रीचं जीव तिला.
रात्रीचं काला दिवसाचं प्रेमाने बोलावं लागत आहे तवा बायको राहत असती.
नाही. नाही
आता हे बघा, नाश्त्याला मला शिरा, उपमा, पोहे, थोडेसे भजे एवढी देती का तिथं आमची मेवणी करून?
हा. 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 नाही बाय मेवणी ना सकाळी उठले का डायरेक्ट एक देती, एकच.
केळं
हा
अहो हा माणूस घरात पाहतच नाही. काय देईल ती ढेकळं देईल का?
आणि संध्याकाळी संध्याकाळी जेवायला बसलो का एक पपई कापून आणते.
घरात आणायचं नाही काही नाही. हा तुम्हाला दुसरं काय येतं हे असं बोल नाही त्याच्यामुळं.
कस काय?
आपले आता पोरं सोरं झाले, आपण कसं रजी तुझी पजी बोलावा.
अरे जेवायच्या टायमाला पपई देती म्हणून राहिले तुम्ही,
हा
हा
आणि तुम्ही बी खुशाल पपई खाता.
हा मग
मग ठिकाण्यावर आहे का?
माझं माझं नाही डोकं चालत बाबा तुमच्या पुढं.
मग त्याला माहिती जे लागत ते ते ना बाबा मला ती. मग तुम्ही नाही खाते का?
कुठं आम्ही खातो हप्त्यातून एखाद्या वेळेस.
हा ते काय उपयोग तुमचा, त्याच्यामुळे तुम्ही बारीक झाले.
हप्त्यातून एखाद्या वेळेस बरं आहे ना, बारीकच बरं आहे ना.
हा अहो जेवणाबरोबर कधी पण
बारीकच बरं चालताना जीव जातो पक्का.
अजूनही आम्ही साठ किलोमीटर पळतोय, मग
हा
साडू बर का
तुमच्यासारखं दम नाही लागत आम्हाला.
हा
साडू, जेवणाबरोबर कधी पण फ्रूट खावा. हा
फ्रूट का जेवणाबरोबर फ्रूट खातोच आम्ही, पण मग असे रोज येड्यावानी नाही करत आम्ही.
असं काय नुसतं काय वाटायला लावा काय
हा पैसे नाही तुमच्याकडे मला सांगा, देऊ काढू तुम्हाला मी बँकेतून.
आपण सफरचंद काय नका देऊ आम्हाला नाही लागत. उसाला पोळ्या झोकेला पोळ्या.
हा
पण आपल्यालाच पैशाची काय गरज आहे रे काय?
तुम्ही अंड घालून बसा ना, मी इकडे सरकते. काय बसत एवढं जीव गोळा करून?
म्हणजे मग ताणले काय ताणवले तुमचे
मला तर म्हणलं
तुम्ही तिकडे सरका, पार बसायला
खबर
अरे
जागा नाही ठेवली.
मी तिकडून येईल आता बा मांडे तो मांडीवर बसेल आता.
काल नाही तिथंच मरेल काल
हा
हा मांडीवर बसल.
बायको जाऊन जाऊन बसा इकडं का काय नाही, लांब लांब
हा लाडका ब्यावर आहे तावला तुला माहिती ना, म्हणजे कटाळी लगेच मला.
बरं बरं ते जाऊ द्या,
मला नाही आवडत.
हा काही नाही काही काम नव्हतं, म्हणलं चला ये साडा कोण मेवणी करतो भेटून बस.
कसं काय येणं केलं आज? हां जेवण करून आले असते ना?
नाही केलं नाही अजून,
म्हणजे पाहिलं ना, सांगता नाही आलं का स्वयंपाक वाढवा केला असता?
आता दिलं करून मला ते.
म्हणलं वाढव पोट स्वयंपाक केला नसता का आता?
हा
पण मग सांगायचं ना का येऊ राहिलो.
कवर नाही नाही अचानक म्हटलं चला येऊ येईल आलतो ना कारखान्यात आलतो,
नाही ना
अरे माहित किती दिवस काढी.
कारखान्यात आलतो
या ते बरोबर आहे तुझं म्हणणं बरोबर आहे.
कारखान्यात आलतो साखर न्यायला, ते कारखाना बंद झाला रविवार ना.
हा हा रविवार आहे ना आज, कारखाना बंद झाला.
हा बंद झाला.
हे
मग म्हटलं चला येऊ मेवणीला साडाला भेटू म्हटलं. मग मेवणी तर मेवणी दिलं करून मला.
पण आता आम्ही बाहेर चाललो ना जरा. नाही नाही काय झालंय, अडीचशे गाडीचे तिकीट आहे, आता वाजले सव्वा दोन, आम्ही बाहेर चाललो आता.
हा हा काय आला
आम्ही चाललो फिरायला म्हणे,
काय म्हणजे आम्ही जाऊ आता, आम्ही आमच्या पद्धतीने जाऊ ना कुठेतरी.
म्हणजे आता पाहुणा आला घरी साडू.
अरे पण ते तिकीट नाही ना कॅन्सल करता येत आता, रेल्वेचं तिकीट
हा अहो मग
रोजचाच पाहुणा आहे हा.
आहे.
अहो मग संध्याकाळी जा
हा कुठं नाही, सव्वा दोनच्या अडीचशे गाडी तिकीट आहे आता सव्वा दोन.
बरं, तोपर्यंत होऊन जाईल ना, तोपर्यंत होऊन जाईल.
नाही नाही अहो आम्हाला टाईम नाही आता. झालं का आपलं, तयारी झाली?
झालंय झालंय
हां
असं करा मग तुम्ही तुमच्या चक्काचं पाहून येतो परत,
निघा,
पाहून नाही यायचे तिकीट आमच्या खिशात आहे.
तर आम्ही करून घेतो.
हा तुम्ही नका करीत बसू आता आम्हाला.
हा
आमचे आम्ही करतो, तुम्ही नाही मोकळे.
काय
आपल्याला जायचं आहे बरं का, मी तुम्हाला सांगते.
तो तू ऐकते एक बॅग बॅग भर निघायचं आहे, मी तो थोडंसं पाणी पाजून येतो.
हा ढोरांना पाणी
हां हा लगेच अरे गायांना लग लगेच आलो पाणी पाज.
पडला हा पाजा तो पाजा तवर मेवणी मी गप्पा मारितो, मग तुम्ही जा मग मी
हा आणि ती तयारी करून ठेव बरं का.
हा अहो
तवर आम्ही करून घेतो.
हा हा मी आलोच लगेच, मी पाच मिनिटात आलो,
सगळे
बरं मी का
लवकर या जरसं काळजी खाते मी.
लगेच लगेच आलो. बरं काय
हा
हा साडी घाला.
थोडं मागे सरका.
येडपान नको जरा.
नाही तिकडं सारखं झालं, इकडे कुठं चालले पार?
ए तू येडपान का बरं करते काय?
काय येडे पाणी तुम्हाला कट्ट कळत का इड?
तुला कळत तुला कळत नाही का का आपला मेव नाही म्हणून का दुसरा कुणी बुवा आला का?
मग
हा मेवणाच आहे, बहिणीचाच नवरा आहे तवाल्या.
मग मग बहिणीचं रांगोळी मग बहीण द्यायला ना, मग काय गरज आहे इकडं तुम्हाला ल- लाळ येऊन द्यायची?
हा काय लाला आली मला काय?
हा बस का आणि काही बोला ते नाही तुम्ही.
हा हा कधी यावा का नाही गाडी तुमच्याकडे भेटायला कधी?
हा काय नाही आलं तर चालतील, आम्ही येऊ तुमच्या घरी, तुम्ही नका येऊ आमच्या घरी.
हा हा तुम्हाला येते आता आम्ही वाट पाहतो माहिती का सारखी आताच येते
तुम्हाला लई तुम्ही लई माणूस घाले माणसं, चांगले माणसं काय तुम्ही, तुम्हाला माणसं सहन नाही होत.
म्हणजे का बरं तुम्हाला आले आम्ही करते नाही का उलट पालट?
काय करते नाही का? काला उलट पालट करते जक मारायला तुम्ही.
मागच्या वेळी तुला साडी घेतली नव्हती का?
मग घेतली तर मग मी तुम्हाला घेतले होते ना कपडे, दोघा नवरा बायकोला दोन्ही पोराला कपडे घेतले, तुम्ही नाही घेतले का आमच्या पोराला कपडे? हा
यायला तोय ना नुसते वासा वासा करते अड्या.
तुम्ही आहेच तसे ध्यानावर नाही ध्यानावर.
मी गावात लोकांना सांगतो माल्या मा मोठ्या मेवणीसारखी मेवणी नाही.
हम्म मग मी काय तुम्हाला का काही गॅसवर बसवलं का काय?
हा हा नुसते मी आल्या का वासा वासा करते.
हम्म मग आता तुमची काय आरती वावळायची होती काय?
कधी म्हणली का चला या मधी.
का आला मधी या बाहेरच बरं आहे, त्या मध्ये काही गरज नाही.
हा बरं चला घेऊ पटकन आवरून चल, मला भूक लागली.
काय आवरून घेऊ? भूक नाही इकडे, पीठ नाही, तेल नाही, मीठ नाही, आम्ही बाजार करून आणणार तिकून आता ना. बस ते कुठं करून.
यायला तो तर अवघडच आहे अडचण. हा
अहो ते मा बहिणीला काय होत होतं स्वयंपाक करायला लावायला, इकडे दुसरं ताण द्यायला आले तुम्ही.
अरे मी काय काय निघालो घरून. हा ती म्हणत होती करून जा, माझी बायको म्हणत होती करून जा, पण म्हटलं एवढं सकाळी नको म्हणलो.
आता गावात जा स्टँडवर. हा हा तुम्ही एक काम करा, दोन दोन वडे दाबा, झालं का?
हा
जाऊ द्या आता आम्हाला.
काय वड्याला आता कुठं वडी तिड सांग.
अहो पावाडे खायला जा म्हणे तर.
हा
आणि काय वडे ती काय बोचकच माणूस बाई, हे असं बोचक बोलणं मला अजिबात आवडत नाही तुमचं.
म्हणजे मग तू अशी का बरं ते करते राहते प्रत्येक टाळाला?
काय केलं तुम्हाला मी?
ए तू अशी म्हणे नाही आले चालतील ना असं डायरेक्ट म्हण मी येणार हा तुमचं नाम समज आहे तुला.
आणि नाही आले तरी चालतं.
मग तू परत परत तू आज सुद्धा मा बायकोला फोन नाही करायचा.
हा चालेल, आम्हाला कुठं तुमच्या सोयरीकी करायची तर नाही करणार, करीत तिला काळजी असते तर नाही ती घेईल तिची ती.
हा काय गरज आहे तुमचं येणं जाणंच बंद करतो आता.
हा जाऊ द्या, काय गरज नाही मला बी.
हा तू या मी काय म्हणतो यार पण नका ऐक ना इकडे ना इकडे तो नवरे येईल तो येऊ दे त्याला काय घेस तांदळाला.
का आला इकडे ना? नाही नाही ते आले ते काय ते उभे काय दिसत म्हणजे?
हा ए बाय
हाय हे असे बळ नाही दाखवत बरं का, सुधीत राहा तुम्ही.
म्हणजे
ठिकाणावर आहे ना डोकं?
मी खरं तुला करता येत राहतो साडाला नाही भेटायला येत, मी खरं तुला भेटायला येतोय.
का आला झक मारले त्या? मा काय तुमच्यावर काय तिकडं झाडं पडली काय?
म्हणजे
बायको तिकडं तिकडं पाहत इकडं काल मला भेटायला येते.
अरे शेवटी बायकोपेक्षा मेवणी महत्वाची राहते.
काय गरज नाही पडली.
हा
हाय आमचं सुख सोन्यासारखा संसार आहे, करू द्या आम्हाला, नका येत जा आमच्या घरी तुम्ही.
हा का चांगला सुखान चालू आहे का?
हा हा चांगलं चालू आहे.
तो तर मागाच मारला बरं आम्ही हप्त्यातून करतो म्हणा.
का त्या काय हप्त्यातून करतो?
हा हा कामधंदे हा तूच सांग जाऊ दे.
काय हप्त्यातून करतो? हा तुम्हाला त्याच्याशी काय करायचंय?
हा आहे का तो आहे का तो चेहऱ्या तेज आहे का?
नाही तुम्हाला काय करायचं त्याच्याशी?
हा हा पार सुरकाट्या झाल्या तवाल्या.
तुमच्या बायकोला मस्त यायचं जाऊन पावा, जाऊ दे वाहू द्या ना, पाहू द्या
हा मला पावर रे तो आक. हा हा माशा भरभर करून राहिल्या तरी.
जाऊ द्या, करू द्या मग.
हा?
काल येत्या चांगली ताजी तवानी तिकडे जायचं ना, काल मासे अशा उचटायला यावा तरी.
हा? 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 अरे काय भुकती नाही कोताड्यावानी.
हम्म.
हा इकडं एवढं लांबून मेवणा आलाय, कसं मेवण्याला तर अं, गरम नरम करावा. हा?
काल आणि तिकडं काहीच नाही राहिलं, डबडे पार पडले पालते.
हं? अगं तिला कायच करते बाई बायको गरम नरम म्हणलं तवा तिथे, पण तो का म्हणलं मला कसं तो आता लय चव आहे ना म्हणून मग मला
हा. हम्म. हम्म. आता माझ्या हाता पायाला ओळ कुठे आले, मातो अंगावर आले काल माशा बनबाना त्या माशा हा गेली माझ्या अंगावर तर त्या खायला येत्या का?
यायला तू ना बोलून जरा नाही मला माहिती.
कशाला बोलून देणार नाही.
हा कुठे?
चाललो बाई आम्ही आता. ये मान आलं ते काय उभे या काय वाटते वर
अरे तो आता नवरा येऊ दे. कुठे? नाही नाही येऊ दे इकडे येऊ दे ना.
म्हणजे
कुठे वाटते मला का दिसत नाही काय? कमा डोळ्याचे खासड झाली.
तुमच्या डोळ्याचे खासडच व्हायले.
हा? हम्म.
चांगलं पाहिलं तुम्हाला नाही वाईट पाहिलंच आहे.
मग हा
बाई काय कदर रांडी का बाई, ह्या माणसाला काय डोक्याचा पत्ता नाही. हम्म.
तू तो गळ्यात काहीच ठेवलं रे तो नवऱ्यानं तर.
मा काही ना ठेवू द्या तुमच्या बायकोला मस्त एकदानी करून ठेवली.
हा?
चल चल चल, आटप ना लवकर.
अहो करून बसते ह्या माणसाला जर डोकं खायचं काम आहे.
आवर
हो बरं, हा चल चल, पाणी पाच, चल लवकर लवकर चल.
झालं का?
चल हा ते बॅगा बिगा घेऊ तिथे, चल रूममधून बॅगा वगैरे घेऊ, सा- साडी घेतो बरं का आम्ही, चल पटकन.
चालले हा? येत्या का?
हा तवर गप्पा मारायला बसत आहे.
हा येतो आम्ही आता, जाऊ दे.
सोडावं का आपली बायको डोक्यात नसल्यावर कुशाल जाऊन बसते तिकडं.
लय दिवसानं आलं साडा का म्हणलं चला साडा का मेवणी का, पण साडाशी नव्हतं काम करा, मग मेवणी आपली महत्वाची राहती, बायकोपेक्षा मे मेवणी महत्वाची राहती. हा ती मेवणी अशी नुसती ठास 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 करत नसती, बोटावर खेळायला लागले आता. हां अगं काय वागते काय नाही. आणि साडू कुशाल घेऊन गेला तिला, म्हणा आम्हाला गावाला जायचं म्हणा बाई, काय उपाशी जायचं काम झालं. चला आता जावा हॉटेलमध्ये मस्त पैकी एखादी चिकन बिर्याणी सांगावा, एखादी क्वार्टर प्यावा, मस्त पैकी जेवण बिवण करतो निघतो बाबा बाबराव. चाल भाऊ आपल्या आपल्याच घरी जावा, आपल्या आपल्या बायकोजवळ गरम नरम करावा, संपला विषय.